नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आयकर अधिकारी असल्याचं भासवून कवठेमहांकाळ येथील डॉक्टरची फसवणूक करणाऱ्या टोळीचा छडा. कवठेमहांकाळ तालुक्यात घडलेली एक धक्कादायक घटना समोर आली आहे. आयकर अधिकारी असल्याचं भासवून एका टोळीनं स्थानिक डॉक्टरची तब्बल एक कोटी वीस हजार रुपयांची फसवणूक केली होती. पण अखेर सांगली पोलिसांनी या टोळीचा छडा लावला असून तिघांना अटक करण्यात यश मिळालं आहे. गुरुकृपा हॉस्पिटलचे डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांच्या घरावर टोळीनं आयकर विभागाचा छापा असल्याचं सांगून प्रवेश केला. हिंदी चित्रपट स्पेशल सव्वीस प्रमाणे हुबेहूब हा बनाव रचण्यात आला होता. या छाप्यातून आरोपींनी किलोभर सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा मोठा ऐवज लंपास केला. तपासात पोलिसांनी पुणे, कोल्हापूर आणि मुंबईतील घाटकोपर येथून तिघांना अटक केली असून दीक्षा भोसले वय पंचवीस, चिंचवड पुणे, पार्थ मोहिते वय पंचवीस, कोल्हापूर, साई दीपक मोहिते वय तेवीस, पाचगाव कोल्हापूर, तर महेश शिंदे, अक्षय लोहार, शकील पटेल आणि आदित्य मोरे हे चौघे जण अद्याप फरार असून सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पथक त्यांचा शोध घेत आहेत. या प्रकरणात चोरी गेलेले सोन्याचे दागिने, रोख रक्कम आणि वापरलेली गाडी पोलिसांनी जप्त केली आहे. सर्व मुद्देमाल परत मिळाल्याचं सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. सांगली जिल्ह्यात अशा प्रकारचा हा पहिलाच प्रकार समोर आला असून यामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. पोलिसांचा पुढील तपास सुरू आहे. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, मुख्य संपादक जब्बार पीरजादे, सांगली.
तिथे रात्री चौदा तारखेला मध्यरात्रीच्या सुमारास चार अज्ञात व्यक्तींनी एका डॉक्टरांच्या घरी प्रवेश केला व त्यांना सी बी आय अधिकारी असल्याचं भासवलं. त्या ठिकाणी बनावट ओळखपत्र दाखवण्यात आली आणि त्यानंतर त्यांच्यावर छापा असल्याचं त्या ठिकाणी त्यांनी डॉक्टरांना सांगून त्यांच्याकडचा जो पंधरा लाख साठ हजार रुपये कॅश व साधारणतः एक किलो चारशे ग्राम सोनं त्यांच्याकडून त्यांनी जप्त केलं होतं बनावट छाप्यामध्ये आणि त्या प्रकारे डॉक्टरांची फसवणूक केली होती. त्यामध्ये जे चार अज्ञात आरोपी होते त्या आरोपींना पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासाच्या आत ओळखलेलं आहे, निष्पन्न त्यांची नावं केलेली आहेत. त्यापैकी तीन आरोपी ही पोलिसांच्या आता ताब्यात आहेत आणि जो या गुन्ह्यामध्ये फसवणूक केलेला एकूण मुद्देमाल होता एक कोटी वीस हजार रुपये, तो सर्वच्या सर्व मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. पोलीस पथकाने यामध्ये चोवीस तास रात्रंदिवस यामध्ये मेहनत घेऊन सर्व जे काही आमच्याकडं क्लू होते त्याच्यावर काम करून हे आरोपी निष्पन्न केलेत आणि हा मुद्देमाल जप्त केलेला आहे. एकूण सात आरोपी यामध्ये आम्हाला निष्पन्न होत आहेत, ज्यामध्ये तीन आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि उर्वरित आरोपी लवकरच आमच्या ताब्यात येतील. धन्यवाद. हे आता असं काही सांगता येणार नाही की हे चित्रपटातूनच त्यांनी काही याच्यात काही धडा घेतलेला आहे. परंतु असे दिसून येते की अशा पद्धतीने फसवण्याचं प्रमाण किंवा अपराध करण्याचं प्रमाण हे वाढत आहे. विशेष करून डिजिटल अरेस्टच्या प्रकारांमधून हे लक्षात येतं की कोणत्या तरी केंद्रीय यंत्रणेचे किंवा राज्य सरकारी विभागाचे वरिष्ठ अधिकारी असल्याचं भासवलं जातं आणि समोरच्या व्यक्तीला सांगण्यात येतं की तुमच्याविरुद्ध अमुक अमुक गुन्हा दाखल आहे किंवा त्यामध्ये आपण आरोपी आहात किंवा होऊ शकतात आणि या नावाखाली त्यांची फसवणूक केली जाते, त्यांना काही पैशांची मागणी पण केल्या जाते आणि बरेच नागरिक त्या ठिकाणी बळी पण पडताना दिसत आहेत. माझं सर्व नागरिकांना आव्हान असेल की आपण अशा कोणत्याही गोष्टींना बळी पडू नका. त्याबाबतची शहानिशा आपण स्थानिक पोलिसांकडून करू शकता. स्थानिक पोलिसांच्या माहितीबाहेर हा कोणताही प्रकार होत नाही. त्यामुळं त्या ठिकाणी अशी काही केस आपल्याविरुद्ध असेल आणि तसा काही छापा किंवा आपल्यावर काही अटकेची कारवाई असेल तर निश्चितच योग्य ती प्रक्रिया त्या ठिकाणी फॉलो केल्या जाते आणि स्थानिक पोलिसांना त्याची माहिती असते. त्यामुळं आपण कोणताही डाऊट असेल तर कृपया करून local police station dial one one two ह्याला तात्काळ संपर्क साधा.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.